नमस्कार मित्र हो, मी आपला सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांशी संलग्न आहे, जो की आपल्यासमोर व्यक्त करावा असा वाटतोय. खरं तर मी कधी सांगत नाही व्हिडिओ शेअर करा म्हणून, मात्र यावेळी मी सर्व तरुण विद्यार्थ्यांना विनंती करेल की हा व्हिडिओ प्रत्येक पालकापर्यंत, पाल्यापर्यंत आपण पोहोचवावा. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागानं अत्यंत महत्त्वाचा एक निर्णय घेतलाय, ज्याचे परिणाम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर होणार आहेत. आणि तो निर्णय असा आहे की दहावी पास झाल्यानंतर अकरावीची जी ऍडमिशन प्रोसिजर आहे, सामान्य प्रोसिजर अगोदर होती की ऑफलाईन ऍडमिशन होत होते, ती ऑनलाईन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मेरिट ठेवलेली आहे. म्हणजे दहावी पास झाल्यानंतर सायन्स असो किंवा आर्ट असो, कुठल्याही शाखेमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर ऑनलाईन ऍडमिशन प्रोसिजर लाईव्ह केलेली आहे. सरकारने हा जी आर काढलेला आहे. यामध्ये प्रॉब्लेम असा आहे की जे गावाकडचे विद्यार्थी आहे, ज्यांना सुख सुविधा नसतात, ज्यांना ट्युशन्स नसतात, ज्यांना व्यवस्थित रस्ते नसतात, व्यवस्थित कॉलेज जायला गरीब घरातील विद्यार्थी मुलं मुली असतील, त्यांना टक्केवारी कमी जर असेल तर शहरातल्या शिकले शिकलेल्या मुलांना, टक्केवारी जास्त असलेल्या मुलांना ऑनलाईनद्वारे गावाकडचे कॉलेज ते निवडत आहे, गावाकडे त्यांचं ऑनलाईन ऍडमिशन होत आहे. मात्र गावाकडचे जे गावरान पोरं आहे ते तसेच राहत आहे. यांना काय होतंय, जो पालक आपल्या दहावी पास झालेल्या मुलीला, उदाहरणार्थ खामगावचं कॉलेज आहे, पाथरीचं कॉलेज आहे, गेवराईचं कॉलेज आहे, तालुक्यातल्या कॉलेजचं नाव सांगतोय, तिथं ऍडमिशन घेऊन अकरावीला ऍडमिशन करणार होते, ते आता ऑनलाईन सिटीतल्या मुलांनी ती जागा त्या ग्रामीण भागातल्या मुलाच्या कॉलेजची घेतल्यामुळे या ग्रामीण भागातल्या विद्यार्थिनींना, गरीब घरातील लेकरांना नाविलाजानं शहरातील कॉलेजमध्ये जागा कोटा शिल्लक राहिला म्हणून तिकडे जावं लागणार आहे. सरळ सरळ प्रोसिजर लक्षात घ्या. शासनानं ऑनलाईन पद्धतीने अकरावीचं ऍडमिशन सुरू केलंय, पण शहरातले मुलं शहरामध्ये ट्युशन लावणार, तिथं शिकणार आणि कॉफी सेंटर आहे म्हणून गावाकडे ऍडमिशन घेणार. या गावाकडच्या मुलांना ट्युशन नव्हतं, यांना मार्क कमी पडले, मेरिटवर मार्क कमी असल्यामुळे यांना इकडं गावाकडच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटणार नाही. नाविलाजानं कोटा शिल्लक असलेल्या कॉलेजमध्ये सिटीमध्ये गावाकडच्या पोरांना पोरींना जावं लागेल आणि तिथं ते जाऊ शकणार नाही. म्हणजे जे वडील दहावी पास झालेल्या मुलीला गावाकडच्या एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करून अकरावी बारावी शिकू इच्छितात, ते आता तसं करू शकणार नाहीये. शासनानं हा खूप मोठा निर्णय घेतलाय आणि याचं कॉफी विषयी जो मी शब्द बोललाय, कॉफ्या चालतात गावाकडच्या कॉलेजमध्ये, कॉफी असते म्हणून शहरातले मुलं ट्युशन लावतात, गावाकडे ऍडमिशन घेतात, याच्यावर काहीतरी निर्णय असायला पाहिजे होता, पण हा उलटा निर्णय झाला. याच्यावर पर्याय असा आहे की शासनाने याचे दोन भाग करावे, एक ग्रामीण भाग आणि एक शहरी भाग. म्हणजे शहरातल्या राहणाऱ्या मुलांना फक्त शहरातल्या कॉलेजमध्येच ऍडमिशन घेता आलं पाहिजे आणि ग्रामीण भागामध्ये जे आहेत ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार त्यांना ऍडमिशन घेता आलं पाहिजे.
शिक्षणाचा दर याने कमी होऊ शकतो. दहावीत शिकणारी पोरगी गावाकडची अकरावी शिकण्यासाठी बाप अवेलेबल नाहीये त्याच्याकडे तेवढी साधन संपत्ती की ती अकरावी शिकण्यासाठी तिला शहरात पाठवेल. आज आमच्या इकडं आमच्या गावातून आमच्या सात आठ खेड्यामध्ये बोरगाव अर्जचं जे कॉलेज आहे त्या ठिकाणी पोरींना शिकवण्यासाठी बाप लोक, शेतकरी लोक पाठवतायत. मात्र तिथं जर का शहरातल्या सुशिक्षित पोरांनी, मेरिट जास्त असल्या पोरा असलेल्या पोरांनी यांची जागा घेतली तर यांनी शिकण्यासाठी जायचं कुठं? यांना सुख सुविधा नाहीये, यांना ट्युशन नाहीये, यांचं मेरिट कमी आलंय, यांना शिकायचं तर आहे, नाविलाजानं यांना शहरामध्ये शिल्लक कोठा राहिलेला खाली पडलेल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागेल. साधी आणि सोपी प्रोसिजर आहे. मात्र ग्रामीण भागीत भागातल्या विद्यार्थ्यांवर याचा खूप मोठा परिणाम होणार आहे. शासनानं कॉफी सेंटर असलेले कॉलेज स्ट्रिक्ट करावेत. सीओ साहेबांनी किंवा कलेक्टर साहेबांनी कॉफी सेंटर असलेल्या कॉलेजवर धाड टाकावी. मात्र असं न करता ऑनलाईन प्रक्रिया चालू केली. याच्यामध्ये आरक्षण देखील आहे, कोठे ज्याचे त्याचे फिक्स आहे आरक्षणामध्ये, ईडब्ल्यू एस आरक्षण आहे, दहा टक्के पोरं त्याच्यामध्ये जाणार आहे. बाकीचे जे आहेत त्यांना इकडे तिकडे भटकावं लागणार आहे. आणि गाव खेड्यातल्या, मी आता या लाईव्हच्या माध्यमातून सांगतोय, गाव खेड्यातल्या विशेषतः मुलींसाठी हा अत्यंत धक्कादायक निर्णय आहे. ज्या ठिकाणी दहावी पास झालेले शंभर पोरं अकरावी मध्ये त्याच कॉलेजला ऍडमिशन घेत होते, त्या ठिकाणी आता शहरातले हे पैसे असलेले मातब्बर लोकांचे पोरं सिटीमध्ये ट्युशन लावणार, सीएटीचं ट्युशन लावणार आणि गावामध्ये कॉफी सेंटरला ऍडमिशन घेणार. गावामध्ये कॉफी चालते, कॉफी सेंटर असते, हे मी याच्यातून मान्य करतोय. सरकारला हे कॉफी सेंटर चांगल्या सेंटरमध्ये तब्दील करता आलं नाही म्हणून हा निर्णय घेतला आहे. शहरातले कॉलेज बंद पडत होते, शहरातले मुलं खेड्यात ऍडमिशन घेत होते, म्हणून शासनानं हा निर्णय घेतला असं कुठेतरी जाणवतंय. मात्र याने ग्रामीण भागातल्या तरुणांवर खूप मोठा परिणाम होणार आहे. याने शिक्षणबाह्य दहावीतल्या पोरी, जे पालक आहे, सत्तर टक्के असे शेतकरी आहेत जे आपल्या मुला मुलींना तालुक्याबाहेर जिल्ह्यामध्ये शिकायला टाकू शकत नाही. नाविलाजानं सत्तर टक्के, पंच्याहत्तर टक्के, अडुसष्ट टक्के असलेल्या मुलींचा मुलांचा गावाकडे ऑनलाईन नंबर लागणार नाही. नाविलाजानं अकरावी शिकण्यासाठी त्यांना कोठा असलेल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागणार आहे. मग ते जिल्ह्यात कुठेही असू शकतं. ग्रामीण भागांच्या पोरांसाठी अत्यंत धक्कादायक हा या ठिकाणी निर्णय शासनाचा आहे. शासनाला विनंती आहे, आपण हा निर्णय घेतलाय तो ठीक आहे, मात्र याच्यात दोन भाग पाडण्यात यावे. मी स्पष्ट सांगतोय, सिटीतले सर्व मुलं ग्रामीण भागामध्ये कॉपी सेंटर आहे त्या ठिकाणी ऍडमिशन घेत आहेत, मग ग्रामीण भागातील पोरांनी जायचं कुठं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. याच्यावर गांभीर्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांनी, पालकांनी लक्ष द्यायला पाहिजे, अन्यथा तुम्हाला ऍडमिशनच भेटणार नाही.
कुठल्याच कॉलेजमध्ये तुम्हाला ऍडमिशन भेटणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये जी आर मध्ये शासनानं सांगितलंय, ज्याला कोणाला मेरिटनुसार ऍडमिशन मिळालं नाही त्या विद्यार्थ्यांच्या शेवटच्या टप्प्यामध्ये विचार करण्यात येईल आणि ज्या कॉलेजवर जागा खाली राहिल्या आहे त्या ठिकाणी त्यांचं ऍडमिशन करून देण्यात येईल. अत्यंत धक्कादायक हा निर्णय. ग्रामीण भागातील पाल्यांनी, पालकांनी याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आज अकरावीचे ऍडमिशन ऑनलाईन पद्धतीने सुरू झालेले आहेत. आज आठ दिवस याला कालावधी आहे आणि आजच्या आज शहरातील प्रत्येक सुशिक्षित पोरानं, मेरिट असलेल्या पोरानं जास्तीत जास्त नव्याण्णव टक्के खेड्यातल्या कॉलेजला ऑनलाईन ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि खेड्यातल्या मुलांना अजून माहीत सुद्धा नाहीये की ही प्रोसिजर ऑनलाईन झाली आहे, मेरिटमध्ये तुझा नंबर लागत नाहीये, तू आता असाच बोंबलत फिरणार आहे. शासनानं एक प्रकारे हा केलेला अन्याय ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर आहे. तुम्ही सुखसुविधा दिल्या नाही, तुम्ही व्यवस्थित रस्ते दिले नाही, तुम्ही व्यवस्थित कॉलेज दिले नाही, तुम्ही बेरोजगारी वाढवली. मात्र हा निर्णय अजून एकदा शेतकऱ्याचं कंबरडं मोडणारा निर्णय आहे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं कंबरडं मोडणारा निर्णय. मी सन्माननीय शिक्षण मंत्री यांना विनंती करतो, सन्माननीय मुख्यमंत्री यांना या लाईव्हच्या माध्यमातून विनंती करतो की आपण कमीत कमी या भागाचे, या निर्णयाचे दोन भाग करावे. शहरातल्या मुलांसाठी शहरातला कोटा ठेवण्यात यावा, ग्रामीण भागातील मुलांना ग्रामीण भागातच कोटा ठेवण्यात यावा, जेणेकरून कमी मार्क पडलेल्या, शिक्षणाचा अभाव असल्यामुळं, शिक्षणाच्या सुखसुविधा नसल्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क पडले, ज्या विद्यार्थ्यांना मेरिट ते घेऊ शकले नाहीत, त्यांना पुढे अजून शिकण्याची इच्छा आहे, त्यांना भटकंती करायचं काम पडणार नाही. अत्यंत महत्वाचा निर्णय. मी सर्वांना विनंती करतो की हा लाईव्ह जो आहे प्रत्येक विद्यार्थ्याच्या फोनमध्ये आपण शेअर करावा, जेणेकरून विद्यार्थी जागृत होतील, पालक जागृत होतील आणि याविषयी काहीतरी आवाज आपल्याला या ठिकाणी उचलावा लागेल. धन्यवाद मित्र.